हाय, हॅलो, नमस्कार. न नमस्कार, मी छाया. आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. आजची रेसिपी आहे शेवग्याच्या शेंगा. तर मग चला करूया आपण शेवग्याच्या शेंगा. हॅलो नमस् हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगा. त्या काळ्या मसाल्यातल्या बनवणार आहोत. तर त्याची आजची आज रेसिपी बनवणार आहोत. तर तर तुम्ही पहा, ह्या शेवग्याच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत आणि याचा मसाला खोबरं आहे, लसूण आहे आणि हे कांदा आहे, हा भाजून घ्यायचा आहे, खोबरं भाजून घ्यायचे आहे आणि हे आपलं थोडंसं काळा मसाला आहे घरचाच आणि धने धने पावडर आणि हळदी पावडर. तर आजची आपण ही रेसिपी बनवणार आहोत आणि कोथिंबीर पण आहे एक. तर मग आज आपण ती तुम तुमच्याशी मी शेअर करते की कशा पद्धतीने मी शेवग्याच्या शेंगा बनवणार आहे, त्याही काळ्या मसाल्यामधल्या. हे पाहू शकता, आता आपल्याली ही शेवग्याच्या भा शेंगा शिजलेल्या आहेत. पाहू शकता, हे एकदम सुंदर शिजलेल्या आहेत आणि मी का लसूण कांदा ते भाजूनही त्याचं मिक्सर हे पा मिक्सरही केलेलं आहे. आणि आता आपण भाजी फोडणीला घालूया. आता ह्या दोन पळ्या आपण दोन ते तीन पळ्या आपण तेल घातलेलं आहे. जास्त झाले, थोडंसं काढते. आता आपण याच्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट घातलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा मसालाही घालायचा आहे. हा काळा मसाला घरचा आहे तो घालायचा आहे. धने पावडर, हळदी, धने पावडर घातली, हळद हळद घातली एक छोटा चमचा. आणि आता आपण याच्यामध्ये कांदा लसूण टाकूया. कांदा लसूण मसाला टाकला ना तर जरा तरी जास्त येते. भाजीला तरी पाहिजे असेल तर कांदा लसूण थोडा वापरायचा. दोन चमचे कांदा लसूण वापरलेला आहे. आणि थोडासा थोडासा गोडा मसाला टाकलेला आहे. मी थोडाच टाकला गोडा मसाला, याने टेस्ट छान येते. आणि आता आपण पाहू शकता छान अशी काळ्या मसाल्यातली ही गावाकडची भाजी आहे. तुम्ही पाहू शकता गावाकडेच अशी भाजी करतात काळ्या मसाल्यामधली वाटण करून. गिरवीची भाजी करत नाही जास्त गावाकडे. आणि आपण हा थोडा किचन किंग मसाला घालूया. हे पाहू शकता एव्हरेस्ट एव्हरेस्टचा आहे हे किचन किंग मसाला, हा कोणत्याही भाजीला चालतो. आणि आता आपल्याला हे उकडून घेतलेल्या शेंगा घालायच्या आहेत त्याच्यामध्ये. या उकडून घेतलेल्या आहेत. आणि आता चवीनुसार मीठ घालूया थोडंसं. अगोदर पाणी घालूया थोडं. भाजी तर छान झाली आहे. आता थोडा वेळ आपण याला उकळी येऊन देऊया, मग छान होईल. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपली भाजी झालेली आहे, एकदम सुंदर आणि छान झालेली आहे. अशा प्रकारे आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी झालेली आहे. तर तुम्ही मला सांगा कशी वाटली तुम्हाला ही माझी शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर मग मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आजची ही रेसिपी आहे आपली शेवग्याच्या शेंगा आणि त्याही गावाकडल्यासारख्या काळ्या मसाल्यातल्या शेंगा आहेत. आणि सगळं काळ्या मसाल्याचं वाटण करून आणि घरचा काळा मसाला टाकलेला वापरलेला आहे, दुसरं काय काहीही वापरलेलं नाही. तरीही तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. तर मग मला नक्की सांगा की कशी झाली ही शेवग्याच्या शेंगाची भाजी.